Hi friends, Learn with Fun चॅनलमध्ये तुमचे हार्दिक स्वागत.
इयत्ता दहावी, प्रकरण नंबर दुसरे, प्रकरणाचं नाव आहे स्थान व विस्तार.
विषय भूगोल, स्थान व विस्तार.
या प्रकरणाच्या खाली पान नंबर तेरावर जो काही स्वाध्याय आलेला आहे त्या स्वाध्यायामध्ये जे काही प्रश्न आलेले आहे तर त्या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर सुरू करूया या प्रकरणाच्या खाली आलेल्या सर्व प्रश्नांची उत्तरे. आपल्याला प्रश्न क्रमांक पहिला दिलेला आहे,
खालील विधाने योग्य की अयोग्य ते लिहा. अयोग्य विधाने दुरुस्त करून लिहा.
आपल्याला दिलेले विधान योग्य की अयोग्य ते लिहायचं आहे आणि अयोग्य विधान आपल्याला दुरुस्त करून लिहायचं आहे. तर त्यासाठी आपल्याला अ दिलेला आहे,
ब्राझील हा देश प्रामुख्याने दक्षिण गोलार्धात आहे.
तर हे विधान
योग्य आहे.
यानंतर आपल्याला याच खाली आ दिलेला आहे,
भारताच्या मध्यातून मकरवृत्त गेले आहे.
तर हे विधान तर ते दुरुस्त करून आपल्याला लिहिता येईल, भारताच्या मध्य भागातून कर्कवृत्त गेले आहे.
अयोग्य आहे. भारत
यानंतर याच खाली ई दिलेला आहे,
ब्राझीलचा रेखावृत्तीय विस्तार भारतापेक्षा कमी आहे.
तर हे विधान तर दुरुस्त करून आपल्याला हे विधान लिहिता येईल की ब्राझीलचा रेखावृत्तीय विस्तार भारतापेक्षा खूप जास्त आहे.
अयोग्य आहे.
यानंतर पुढचाही दिलेला आहे,
ब्राझील देशाच्या उत्तर भागातून विषुववृत्त जाते.
तर हे विधान
योग्य आहे.
यानंतर आपल्याला याच खाली उ दिलेला आहे,
ब्राझील देशाला पॅसिफिक महासागराचा किनारा लाभला आहे.
तर हे विधान तर आपल्याला हे विधान दुरुस्त करून लिहिता येईल, ब्राझील देशाला अटलांटिक महासागराचा किनारा लाभलेला आहे.
अयोग्य आहे.
त्यानंतर पुढचा उ दिलेला आहे,
भारताच्या आग्नेयेस पाकिस्तान हे राष्ट्र आहे.
तर हे विधान तर भारताच्या वायव्येस पाकिस्तान हे राष्ट्र आहे.
अयोग्य आहे.
यानंतर याच खाली ए दिलेला आहे,
भारताच्या दक्षिण भूभागास द्वीपकल्प म्हणतात.
तर हे विधान
योग्य आहे.
यानंतर आपल्याला याच खाली प्रश्न क्रमांक दुसरा दिलेला आहे,
थोडक्यात उत्तरे लिहा.
तर त्यामध्ये आपल्याला अ दिलेला आहे,
स्वातंत्र्योत्तर काळात भारत आणि ब्राझील या देशांना कोणत्या समस्यांना तोंड द्यावे लागले?
तर समस्यांना तोंड द्यावे लागले ब्राझील. स्वातंत्र्योत्तर काळात ब्राझील देशास विविध वित्तीय संकटांना सामोरे जावे लागले. भारत स्वातंत्र्योत्तर काळात पहिल्या वीस वर्षात भारताला तीन युद्धांना सामोरे जावे लागले. स्वातंत्र्योत्तर काळात भारतातील विविध प्रांतातील लोकांना दुष्काळांनाही सामोरे जावे लागले. स्वातंत्र्योत्तर काळात भारतास विविध वित्तीय समस्या, आर्थिक विकासाचा मंद वेग इत्यादी समस्यांनाही तोंड द्यावे लागले.
यानंतर याच खाली आपल्याला आ दिलेला आहे.
भारत आणि ब्राझील या दोन्ही देशात स्थानासंदर्भातील कोणत्या बाबी वेगळ्या आहेत?
तर या दोन्ही देशांच्या स्थानासंदर्भातील वेगळ्या असणाऱ्या बाबी, भारताचे स्थान पूर्णपणे उत्तर व पूर्व गोलार्धात आहे, तर ब्राझीलचे स्थान उत्तर, दक्षिण आणि पश्चिम गोलार्धात आहे. भारत आशिया खंडाच्या दक्षिण भागात आहे, तर ब्राझील दक्षिण अमेरिका खंडाच्या उत्तर भागात आहे. याच खाली आपल्याला ई दिलेला आहे.
भारत व ब्राझील यांचा अक्षवृत्तीय व रेखावृत्तीय विस्तार सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक या बटनावर क्लिक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीला हा व्हिडिओ शेअर करा. कॉमेंट बॉक्समध्ये तुमचे नाव व गावाचे नाव कॉमेंट करा.
भारत भारताचा अक्षवृत्तीय विस्तार या ठिकाणी दिलेला आहे आणि रेखावृत्तीय विस्तार या ठिकाणी दिलेला आहे. आणि याच खाली ब्राझील ब्राझीलचा अक्षवृत्तीय विस्तार आणि रेखावृत्तीय विस्तार या ठिकाणी दिलेला आहे. यानंतर आपल्याला प्रश्न क्रमांक तिसरा दिलेला आहे.
अचूक पर्याय निवडून वाक्य लिहा.
तर त्यामध्ये आपल्याला अ अ दिलेला आहे.
भारताचे सर्वात दक्षिणेकडील टोक टिंबटिंब नावाने ओळखले जाते.
तर भारताचे सर्वात दक्षिणेकडील टोक हे
इंदिरा पॉइंट नावाने ओळखले जाते.
आ दिलेला आहे.
दक्षिण अमेरिका खंडातील हे दोन देश ब्राझीलच्या सीमेलगत नाहीत.
तर ते देश आहे
चिली व इक्वेडोर.
ई दिलेला आहे.
दोन्ही देशांतील राजवट टिंबटिंब प्रकारची आहे.
तर ती राजवट.
प्रजासत्ताक प्रकारची आहे.
यानंतर आपल्याला पुढचा ई दिलेला आहे.
खालीलपैकी कोणता आकार ब्राझीलचा किनारी भाग योग्य प्रकारे दर्शवतो?
तर या चारपैकी योग्य दाखवणारा भाग आहे हा एक नंबर. त्याखाली उ दिलेला आहे.
खालीलपैकी कोणता आकार भारताचा किनारी भाग योग्य प्रकारे दर्शवतो?
तर या चारपैकी योग्य पर्याय आहे हा तीन नंबर. यानंतर पुढ-, पुढचा उ दिलेला आहे.
गोलार्धाचा विचार करता खालील पर्यायांपैकी भारत कोणत्या गोलार्धात आहे?
तर या चारपैकी योग्य पर्याय पर्याय हा तीन नंबर. त्यानंतर पुढे ए दिलेला आहे.
गोलार्धाचा विचार करता ब्राझील प्रामुख्याने खालीलपैकी कोणत्या गोलार्धात आहे?
तर यापैकी योग्य पर्याय आहे हा दोन नंबर. चला तर विद्यार्थी मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक या बटनावर क्लिक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीला हा व्हिडिओ शेअर करा. कॉमेंट बॉक्समध्ये तुमचे नाव व गावाचे नाव कॉमेंट करा.